तर नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघू शकताय माझ्या घरात राडा किती काढलाय मी आज. गावात खूप सोंड झाले ते, तर गहू चाळून ठेवायचे. तर हे तांदूळ चाळून ठेवले ते मी. आणि ही जी गहू आहेत का, तर ही ड्रमात भरून ठेवली होती. ह्याच्यात बारीक बारीक ती म्हशी किडा असतात ते झाले, ते बघू शकताय तुम्ही. ओके, त्यामुळं आपसातच चाळून ठेवणार आहे मी. तर बघा किचनवरती एवढा राडा काढून ठेवलाय. का राडा काढलाय तर हे सांगतेच तुम्हाला मी. तर मी ड्रम वगैरे ही गहू होते ह्याच्यात, ही ड्रम खाली करून धुवून ठेवलाय. तर ह्या की पसारा असा केलाय सगळा. आता ही व्यवस्थित लावाय मला 2 ते 3 तास पाहिजेतच. तर बघा कपडे सगळं म्हणजे अजून राडा सगळा तसा पडलाय. तर ही राडा का पडला हे पण तुम्हाला सांगते. एवढा जे राडा पडलाय तर तुम्ही म्हणता खरंच पसारा झालाय घरात. ओके, बघू शकताय तुम्ही एवढा जे पसारा झालाय की नाही म्हणजे. तर रॅक वगैरे आता मी सगळं बघा कसं लावणार आहे. तर मी हे केलंय, बॅलर खाली केलाय का तर पाण्याचा आज 4 ते 5 दिवस झाले प्रॉब्लेम चालू आहे आम्हाला. तर मी अजून फराळीचं वगैरे काय पण केलेलं नाही. 9 दिवसाचा उपवास आहे, तुम्हाला आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तो ते बारकं बाळ आहे आमचं, ते नुसतं ओरडत बसते, त्याला भूत आलंय खायला. कोण आलंय? कोण आलंय? काय काय आलंय इकडे येऊन सांग मला. काय आलंय तिकडं? कोण आलंय? कोण आलंय सांग की. तिथं कोण आलंय? एक पोरग भूतावालंय का? माऊ बघ तिकडं. काय बघू कुणाला? भूत बघू? बाहेर जाऊ नको मग तुला उचलून नाही. इथं येऊन झोप. तुला जायचंय? आणि जा रे अक्षय, त्याला दे काढून, जाऊ दे भूताच्या तावडीत त्याला. जायचे ना भूताक? ह्या बारक्याला भूताक जायचंय. तर त्याला हातरून टाकून दिलंय, म्हणला माऊ मला हातरून टाकून दे, त्याला दिलंय हातरून टाकून. अक्षय काय म्हणतोय बघा. काय म्हणतो तो त्याला? काय म्हणायचं त्याला? अक्षय नाही म्हण, अक्षय म्हणलं बोलायचंच नाही. अक्षय म्हणलं बोलणार नाही तो. काय म्हणणार त्याला तू? बापू.
गप. गप.
का टीव्ही.
टीव्ही फुटन माग. काय म्हणशील त्याला मग? अक्षय म्हणतो तू. अक्षय नाही म्हणणार म्हणा. हा, अक्षय डोळे केवढाले करतो. अक्षय बेईन त्यो. बघा, त्यो नाही बेत, त्यो अक्षयला बेयायला लावतोय.
का हागरे मूत्र पादरे.
कुठं लावायचं तुला? कुठं जायचे दादू? दिदीक जायची. इकडं बघ, इकडं बघ. इथं सांग म्हणा मला, दिदीक नेऊन घाले ना, सांग. किती गायला आलंय बघितलं का? किती गायला आलंय. कुठं जायचे दादू? मला इकडं सांग, इकडं सांग, मला इकडं सांग, कुठं जायची? त्यांना म्हणा मला दिदीक नेऊन घाली नाही बापू. सांग म्हणा बापूला, सांगा दिदीक नेऊन घालाय.
अक्षा.
सांग. नाही, बापू म्हणायचं म्हणा.
अक्षा.
बापू म्हणायचं ना?
अक्षा.
काय म्हणायचं? तू हात नाही तोंडात घालाव. काय बोलायचं बोली तर. बापू म्हण ना.
मला काय म्हणशील? मला काय म्हणशील?
बापू म्हणतोय. बापू म्हण ना.
गप ना.
एवढा आहे का पोरग हे? या सकाळ झालंय एवढा आतरा बे. बघा, हे इतकं बांडकुदळ पोरग आहे.
बाप तू. बाप तू.
दादू, दादू, कुठं जायचंय?
दीदी का काय आहे?
मग सॉरी म्हण मग बापूला.
काय आहे दीदी का?
अक्षय बापूला सॉरी म्हण.
काय आहे दीदी का?
सॉरी म्हण अक्षय बापूला. म्हण ना, सॉरी म्हण म्हणा.
बाय, मला नाही यायचं.
तुझ जबरदस्ती काय बरोबर दादू?
काय आहे जबरदस्ती रे तुही? काय आहे?
चला तर, मला यांच्या नाद लागून जमणार नाही. मला गहू साफ करून घ्यायची तर. तर बघा माझा राडा पूर्णपणे कसा पडलाय. चला आता मी इथं ब्लॉग खतम करते आणि आवरलं तुम्हाला दाखवते. बघा, मी एक चक्का चेक करणार आहे आज. खूप डोकं फिरलं आहे पसाऱ्याने. तर इथंच ब्लॉग खतम करत आहे. काळजी घ्या, आनंदी राहा आणि घट स्थापनेनिमित्त सर्वांना माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. सर्वांनी उपवास धरलाय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला, इथंच थांबत आहे मी. सर्वांना बाय बाय.